बोधकथा: करढोक व मासे. करढोक नावाचा एक पक्षी नदीकाठी राहून व पाण्यात बुड्या मारून मासे धरून खातो. या जातीचा एक पक्षी म्हातारा झाल्याने त्याला पाण्यातले मासे दिसेनासे झाले. त्यामुळे काहीतरी ढोंग करून आपला चरितार्थ चालवण्याचा त्याने विचार केला. तो ज्या कालव्याजवळ बसला होता त्यातला एक मासा पाण्याच्या पृष्ठभागावर आला असता तो म्हातारा करढोक त्याला म्हणाला, अरे, तुला तुझ्या स्वतःच्या आणि तुझ्या भाऊबंदांच्या जीवाबद्दल जर थोडीफार काळजी वाटत असेल तर कालव्याचा मालक 1-2 दिवसात कालव्यातलं सगळं पाणी सोडणार आहे.
बाहेर.
आता तुम्ही आपले जीव वाचविण्यासाठी काहीतरी उपाय करा. हे ऐकून तो मासा पाण्याच्या तळाशी गेला आणि सगळ्या माशांची सभा भरवून तो करढोकाचा निरोप त्याने सांगितला. तो ऐकताच आपल्यावर येणाऱ्या संकटाची सूचना देणाऱ्या त्या करढोकाचे आभार मानण्याचा व या संकटातून मुक्त होण्यासाठी उपाय सुचविण्याविषयी त्याला विनंती करण्याचा निर्णय त्यांनी केला व तो निर्णय त्या करढोकास कळविण्याचे काम त्या निरोप घेऊन येणाऱ्या माशावर सोपविले. त्याप्रमाणे त्याने करढोकास जाऊन आपला निर्णय कळविला. तो ऐकताच करढोक त्याला म्हणाला, या संकटातून वाचण्याचा एकच मार्ग आहे. तुम्ही सर्वांनी पाण्याच्या पृष्ठभागावर यावं म्हणजे मी तुम्हाला माझ्या घराशेजारच्या तलावात नेऊन पोहोचवीन. ती गोष्ट माशांनी कबूल केली. मग करढोकाने त्यांना एका उथळ पाण्याच्या तलावात नेऊन सोडले व थोड्याच दिवसात त्या सर्वांना खाऊन फस्त केले. तात्पर्य, शत्रूच्या गोड शब्दावर विश्वास ठेवून त्याच्या जाळ्यात सापडणे हा मूर्खपणा होय.